नाशिकच्या त्र्यंबकेश्वर रोडवरील साई किनारा या हॉटेलवर टोळक्यानं हल्ला केलेला आहे. 10 ते 15 जणांच्या टोळीकडून लोखंडी रॉडनं हॉटेलची तोडफोड करण्यात आली आहे. टोळक्याच्या हल्ल्यामध्ये हॉटेलचा मॅनेजर गंभीर जखमी झालेले आहेत, तर खंडणीसाठी हा हल्ला केल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतो. आणि या संदर्भातली सीसीटीव्ही मध्ये कैद झालेली काही दृश्य सुद्धा आपण पाहतोय. हे टोळका आलं, हातामध्ये लोखंडी रॉड होतेच, हातात दगड उचलण्यात आले, मारहाण करण्यात आली, तोडफोड करण्यात आली. खंडणीसाठी म्हणून हा सगळा प्रकार घडल्याचा संशय व्यक्त केला जातोय. कशा प्रकारे सामानाची तोडफोड, सामानाची फेकाफेकी करण्यात आली, ही सगळी दृश्य आपण Pudhari Newsच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. हॉटेलमध्ये असलेल्या विविध सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये ही सगळी दृश्य कैद झालेली आहेत. तर खंडणीच्या मागणीसाठी म्हणून हा सगळा प्रकार घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. तर मॅनेजर कशा प्रकारे जखमी झालेले आहेत त्याचेही दृश्य आपण पाहिलेली आहेत. आपले प्रतिनिधी किरण ताजने आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, अधिकचे तपशील ते देतील. किरण,
विक्रांत, अतिशय धक्कादायक हा प्रकार आहे. जवळपास 10 ते 15 जण या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये आपल्याला दिसत आहे आणि कशा पद्धतीने दगड असेल, त्यासोबतच लाठ्या असतील, शिवाय लोखंडी रॉड यांच्या माध्यमातून हॉटेलवर हल्ला केला. इतकंच काय तर मॅनेजरनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केल्यानंतर थेट मॅनेजरवर देखील हल्ला चढवलेला आहे. संपूर्ण हॉटेलची तोडफोड केलेली आहे. त्र्यंबक रोडवर हा संपूर्ण घडलेला जो प्रकार आहे तो सीसीटीव्ही मध्ये कैद झालेला आहे आणि यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं तर हॉटेलचा मालक मॅनेजर जो आहे तो गंभीर जखमी झालेला आहे. जिल्हा रुग्णालयामध्ये त्याला उपचारासाठी दाखल देखील करण्यात आलेला आहे. मात्र एकूणच जर बघितलं तर अतिशय गंभीर अशा स्वरूपाचा हा प्रकार आहे. पोलिसांनी देखील या संपूर्ण घटनेची तपासणी केलेली आहे, प्रत्यक्ष जाऊन पाहणी केलेली आहे. आता या टोळक्यांचा शोध पोलिसांच्या माध्यमातून घेतला जातोय. महत्वाची बाब म्हणजे खंडणीसाठी हा हल्ला केल्याची प्राथमिक माहिती मिळते. त्यामुळे आता पोलिसांच्या तपासात नेमकं काय निष्पन्न होतं हे बघणं महत्वाचं असणार आहे. विक्रांत,
पोलिसांच्या तपासात नेमकं काय निष्पन्न होतं या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडून घेऊच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.